नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. ॲक्च्युली आता आपण आहे ना 2 दिवस झालं ब्लॉग वगैरे काय नव्हता, कारण थोडंसं बिझी स्केड्यूल चाललं होता. ठीक आहे, असो, पण आता जरा रेग्युलर ब्लॉग येतील आता 4 दिवस तरी, कारण की 4 दिवस आपल्याला ऑफिसला सुट्टी आहे आणि येस मजा करायची आहे. 4 दिवस खूप भारी भारी ब्लॉग जाणार आहे आपण फिरायला भारी अशा ठिकाणी. ठीक आहे, सो लवकरच भेटायचे. आणि आज ट्रेनिंग करून वगैरे झालेली आहे, तर आता जस्ट येऊन बसलो आहे. अजून वर्कआउट पण राहिलेलं आहे, आपलं वर्कआउट पण करायचं आहे. तर मित्रांनो आज आहे ना ॲक्च्युली आपल्या ह्याचा क्लासचा आहे ना आहे 8वा दिवस, म्हणजे 8 दिवस झाले आपल्याला. ठीक आहे, तर आज आपल्याला चालवायची स्विफ्ट, कारण की आपण स्विफ्टच त्यांना मागितली होती की मला स्विफ्टच चालवायची म्हणून. ओके, तर असा विषय आहे. ते येत आहेत ड्रायव्हर सर आमचे येत आहेत, ते आले की आपण निघू मग. ठीक आहे, ओके, आलेले ते आता आपण निघू आता मस्त. आता विषय आहे ना, विषय लय गंभीर झालेला माहिती का. थांब थांब, नाही थांब, दाखवू दे मला. सगळ्यांनी घेऊन जाऊ दे परत, 2-2 रुपये कमी आहे.
ए रे,
का बस नाही, खरं सांग.
मी पण ब्लॉग बनवते बा.
जाऊ दे, काय विषय नाहीये. ठीक आहे, आपण मॅगी घेतली आणि दूध घेतलंय, आता तो घरी. हे आमचे योगेश राव
एडिटिंग कशी करतो?
फोन मध्ये
होती काय डायरेक्ट ऑटो एडिटिंग?
होती सगळं होते. आणि ह्याचा एक किस्सा म्हणजे नाही का, हा जवळपास 2 वर्ष आलं जिमला जातोय, जिमला पैसे भरतोय, जिमला बरेच इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, त्याचा काय फायदा तर नाही आहे. असं काय करणार, एवढं मोठं दुकान काय गरज पडली नाही, बाईट के खाणे का. ठीक आहे, चला घरी जाऊ आता. मॅगी बनवून खाऊ, मला भूक लागली, कंटाळा पण आलाय. आपल्याला आहे ना. ए तात्या वर ये, तात्या वर ये. चॅलेंज दिलं अरे लोकांना कळू दे ना. हा? अरे
लोकांना काय कळणार आहे तू पे.
ए तात्या ऐक की, अरे नंबर गाडी दिसली एक नंबर.
नको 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 बाळा ते व्हिडिओ.
पहिल्यांदा मी ना Jawa बघितलेली आहे, ह्या भाऊंची ती Jawa आहे, वरच्या आलं आपल्या गावात, आपल्याला माहिती नाही की Jawa गावात आहे म्हणून. एक मिनिट दाखव काय म्हणले, कडक हा एक नंबर. ओ किती सीसी आहे? हा आता इथं सीसी कुठं देते?
Jawa 1929 कडक हा राडा गाडी आहे. चालून बघू एक मिनिट थांबा. हा एक नंबर. हा एक किती अजून? ओ दादा किती अजून तिथे? हा 400, 350, 350 तिथे 500 आपण गाडी चालूच आहे ना? जरा वळून आणू गाडी, थांबा. एक नंबर, फुल इज्जत, कडक गाडी आहे. हो कितल्या घेतली सांगा भाऊ? हा कडक गाडी आहे, लय बाप गाडी आहे. एक 85ला गाडी घेतली होती, पण आपण बुलेट चालवली, पण Jawa पहिल्यांदा चालवली. बाप गाडी आहे, मस्त गाडी आहे, भारी गाडी आहे. आवाज लय कडक आहे गाडीचा, इज्जत आहे गाडीला. हा मस्त आहे. जस्ट रिच होम. पहिले ना लय मला आहे ना घाण भूक लागली आहे. पहिले ना जरा जेवायचा विषय घेऊ जरा मनावरती. बाटली पडली रिकामी झाली पाण्याची. ओके, जेवायचा विषय आधी तुम्हाला पहिले जेवणाचा विषय, मॅगी बनवू. तर हा उठलो, 2 तास जरा झोप झाली. लाईट नाही आहे पण आपण नाही का जरा घेतली झोप आणि झोप आलेली, ठीक आहे. आणि मस्त चहा केला इव्हनिंगचा, संध्याकाळचा चहा, आणि बस that's it. मग आता जिमला जाईल थोड्या वेळात. मस्त जिमला आलोय आपण आहे ना, आता लेग वर्कआउट करू. लय दिवसांनी, लास्ट वीकमध्ये आपण लेग नव्हतं मारलं, त्यामुळे आता लेग मारू, ठीक आहे. चला. दिसतोय का एवढा घाम आलाय? जबरदस्त लेग मारले. आता आहे ना आपल्याला एका ठिकाणी जेवायला जायचंय, जेवायला बोलवलं. खूप दिवसांनी घरचं खाणार आहे, मस्त जाऊन जेवतो, ठीक आहे. आणि मग बघूया. Most important thing after workout.
जरुरी आहे. काल मित्रांनो आपली ना मोबाईलची बॅटरी संपली, त्यामुळे काही शूट नाही करता आलं. पण असं जेवण केलं, डायरेक्ट झोपलो मग. ओके, आणि this is the next day morning. कालची मॅच बघून बघताय ना, मुंबईची विनिंग स्ट्रीक आणि RCBची कन्सिस्टन्सी तिथे दिसली हरण्याची. ठीक आहे, असो, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम. ठीक आहे, चला.